इथे हाकेच्या अंतरावर असलेले आमचा कणकवली तालुका, तिथे शहर विकास आघाडीच्या नावाने ठाकरेंची शिवसेना आणि Eknath Shinde साहेबांची शिवसेनेची युती आहे, ज्यांना आपण शिंदे सेना म्हणतो. पण मालवणमध्ये एक दुसऱ्याच्या विरोधात लढतायत, एक दुसऱ्याच्या विरोधात मतदान मागतायत. मग ह्या पद्धतीची मॅच फिक्सिंग कशाला? ह्याचं उत्तर माजी आमदार वैभव नाईकांनी दिलं पाहिजे. ते गप्प कशाला आहेत? तुम्हाला अगर कणकवलीमध्ये तुमच्या ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखाला निवडून आणण्यासाठी शहर विकास आघाडी स्थापन करायला लागते आणि त्याच्यात तुम्हाला सर्व पक्ष तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एकत्र करता, तिथे तुम्ही शिंदे सेनेबरोबर पण एकत्र येता. मग मालवण शहरामध्ये मतदारांनी ह्याबद्दल काय विचार करावा? जो पारंपरिक ठाकरे सेनेचा मतदार आहे त्यांची ही फसवणूक नाही का, की तिथे तुम्हाला शिंदे सेना चालते पण मालवणमध्ये चालत नाही? मालवण आणि कणकवलीमध्ये अंतर केवढं आहे? तिथे तुम्ही खांद्याला खांदा लावून प्रचार करताय रोज, पण ह्या मालवणमध्ये येऊन तुम्हाला वेगवेगळी मतं मागायला लागतात. ह्याचं उत्तर मौनी बाबा झालेले माजी आमदार वैभव नाईकांनी दिलं पाहिजे.